स्वच्छ गाव, स्वच्छ गाव, माचनूर गाव, माचनूर गाव, आपले हात, आपली शाळा.
Solapur जिल्ह्यात आज महास्वच्छता श्रमदान शिबिरात हजारो युवक व ग्रामस्थ सहभागी झाले. स्वतः सीईओ कुलदीप जंगम यांनी हातात झाडू घेऊन माचनूर येथील सिद्धेश्वर मंदिर परिसराची साफसफाई केली. Solapur जिल्ह्यात आज अकरा तालुक्यातील एक हजार एकोणीस ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत महास्वच्छता श्रमदान करण्यात आले. एक दिवस माझ्या गावासाठी या शीर्षाखाली हजारो हात श्रमदानासाठी राबले. ऐतिहासिक मंदिराचा परिसर, बस स्थानके व शासकीय इमारती व सार्वजनिक ठिकाणी जिल्ह्यात ही मोहीम राबवण्यात आली. जिल्ह्यात बचत गटासह युवक, विद्यार्थी व ग्रामस्थासह शासकीय कर्मचारी यांनी स्वच्छतेबरोबर व्यापक स्वरूपाची जनजागृती करत पाच लाखापेक्षा अधिक जिल्हावासियांना स्वच्छतेची शपथ दिली.
ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची संकल्पना होती. महात्मा गांधीजींनी.
या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी घाण होणं म्हणजे ही आपल्या गावकऱ्यांसाठी शर्मेची बाब आहे. तर इथून पुढे या माध्यमातून जर आपले सीओ सर त्यांच्याकडे जिल्ह्याचे अकराशे सव्वीस गाव आहेत, तर अकराशे सव्वीस गावात प्रत्येक ठिकाणी ते येऊन प्रत्येक वेळ देणं त्यांना शक्य नसतं, परंतु आपण या गावात चोवीस तास राहतो, आपलं सर्व आयुष्य आपण या गावात घालवणार आहोत आणि हे गाव स्वच्छ ठेवण्याचे सर्वात प्रथम जबाबदारी ही आपली आहे.
आपल्याला शारीरिक दृष्टिकोनातून आपण अ, स्वच्छ ठेवायचे नाही, त्याच व्यतिरिक्त आपण मानसिक दृष्टिकोनातून पण आपल्याला बघावं लागते. आणि जर आपले ब- घर तर आपण स्वच्छच र- अ, ठेवतो, घर स्वच्छ ठेवल्यानंतर आपण म्हणतो की आमचं घर स्वच्छ आहे, ठीक आहे बाबा, आता आपण आजारी पडणार नाही. परंतु जर गाव स्वच्छ नाही आहे, फक्त घर तुमचं स्वच्छ ठेवला, मग आजारी कुठून होतं?
आपल्या जवळचं जिथे पाणी साचतं किंवा जास्त घाण आहे तिथूनच आपल्या आजारी जास्त हे होतात. त्यामुळे आपल्याला फक्त आपण आपले घरापर्यंत सीमित न ठेवता आपले गल्ली, त्यानंतर आपले गाव, पूर्ण गाव जर स्वच्छ राहिला तेव्हाच आपण सगळे आजारीपासून मुक्त होतो. त्यानंतरच आपण जे काही आपण काम करायचं त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के आपले एफर्ट देऊन आपण काम करू शकतो. आणि एक गाव पूर्ण स्वच्छ झाला म्हणजे ह्याचा अर्थ हे नाही की आपण रोजच्या रोज कचरा फक्त आपण हे बाहेर काढतो. कचरा कसं त्याला पूर्ण म्हणजे जर जैविक असेल मग त्याला आपण कंपोस्ट पीटमध्ये टाकायचा. जर प्लास्टिक कचरा असेल त्याचे वेगळे वर्गीकरण करून ते प्लास्टिक संकलन केंद्रामध्ये द्यायच्या. हे सगळे पूर्ण प्रोसिजर झालंच पाहिजे, तेव्हाच आपले गाव स्वच्छ होतात. नाहीतर काय होतात की आता जिथे आपण स्वच्छता मोहीम केली तिथे जर बघितलं तर आपले नारळचे पण आहेत, तसेच प्लास्टिक पण आहे. पण प्लास्टिक तुम्ही दहा वर्ष पंधरा वर्ष तिथे ठेवलं तरी ते काही होत नाही, ते असेच पडून राहतात. आणि जसं साहेबांनी सांगितलं, नंतर एखादा गाय वगैरे हे खाल्ला मग त्याच्या पोटात जातात. आपले जवळ जे काही असणारे जानवर आहे त्याची पण खात्री आपल्यालाच करावं लागते. त्यामुळे हे पूर्ण आपण थोडंसं सकारात्मक विचार करून.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.